Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी ॲपल जॅम. तर इथे घरी पाहुणे आले होते, तर त्यांनी भरपूर असे ॲपल घेऊन आले होते. मग म्हटलं तसे तर कोणी खाणार नाही, कारण की मुलाला पण जास्त काही ॲपल आवडत नाही. तर मग त्याला जॅम फार आवडतो, तर मग म्हटलं चला जॅमच बनवू आपण याचा. तर इथे मी 1 kg Apple घेतले होते, पण त्या 1 kgमधले ॲपल 2 मी साईडने काढून ठेवले होते. तर त्याच्यानंतर मी इथे काय केलं, तर इथे मी 6 मीडियम साईजचे सफरचंद घेतलेत. त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्याला चांगलं स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये म्हणजे पुसल्याच्या नंतर पण त्याला 1-2 मिनटं साईडने ठेवून द्यायचे, कारण की त्याच्यामधलं थोडं पण पाणी जे आहे तर ते चांगलं सुकल्या गेलेलं पाहिजे. कारण की काय होतं, आपण थोडं पण म्हणजे पाणी वगैरे ठेवलं तर जॅम जो आहे तर तो लवकर खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर त्याच्यानंतर आपल्याला ॲपल जे आहे चांगले सुकवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्या वरचे जे छिलके आहे ना तर ते काढून टाकायचे आणि मस्त असे सगळ्या ॲपलचे छिलके जे आहे तर ते काढून टाकायचे. आणि कुठे खराब वगैरे असेल तर ते पण ॲपलचं जे म्हणजे कुठे ना कुठे तरी खराब असतोच ॲपल, तर ती जागा काढून टाकायची आहे. म्हणजे ॲपलचा जॅम जो आहे तर तो छान असा टिकेन, जास्त दिवस टिकेन. तर इथे मी काय केलंय की पूर्ण ॲपलचे जे छिलके आहे तर ते काढून टाकलेत आणि एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलंय. त्याच्यानंतर इथे मी काय करणार आहे, याला शिजवून नाही घेणार आहे डायरेक्टली, तर म्हणजे काप करून शिजवून नाही घेणार आहे, तर याला मी काय करणार आहे, खिसून काढणार आहे. तर मीडियम साईजची खिसणी घ्यायची आहे. तर बघू शकता मी अशी एकदम बारीक पण नाही घेतली आहे आणि एकदम जाडसर पण नाही घेतली आहे, तर मीडियम साईजची अशी मस्त अशी खिसणी घेतली आहे. तर छान त्या सगळ्या ॲपलला खिसून घ्यायचे आणि खिसल्याच्या नंतर काय करायचे, एका प्लेटमध्ये म्हणजे खिसून घ्यायचं आहे त्याला आणि त्याच्या आतले जे बीजवाला भाग असतो ना तर तो त्याच्यामध्ये टाकायचा नाही आहे. तर काय होणार, जो म्हणजे जेव्हा आपण जॅम बनवू ना तर इथे मी चाळणीमध्ये गाळून नाही घेणार आहे. जर तुम्ही गाळून घेत असणार तर तुम्ही याला डायरेक्टली टाकू शकता, पण मी तसं नाही करणार आहे. तर हे जो भाग आहे बीजवाला, जो आतला भाग जो असतो ना म्हणजे बियांचा, तर तो मी काढून टाकला आहे आणि त्याच्यानंतर सगळे जे ॲपल आहे तर ते छान असे खिसून घेतलेत एका खिसणीने. तर बघू शकता मस्त जो खीस आहे तर तो कसं सुरुवातीला थोडंसं म्हणजे खिसलेला भाग जो आहे तर थोडासा काळपट पडतो, पण काही हरकत नाही, तो काही खराब वगैरे होत नाही. तर काय करायचं, सगळ्या ॲपलचा खीस छान असा खिसून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये त्याला तसंच ठेवायचं आहे, म्हणजे जास्त वेळ नाही ठेवायचं आहे, एकदम म्हणजे कढई वगैरे ठेवूपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एका जाड तळाची कढई घ्यायची आहे, म्हणजे काय जेणेकरून काय होणार की जो जॅम आहे तर तो जास्त खाली लागणार नाही त्याच्यासाठी. आणि जे आपण ॲपलचा खीस करून ठेवला होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मस्त त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कमीत कमी 5 ते 8 मिनटं त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे कमी गॅसवर, फुल गॅस करायचा नाही आहे. आणि इथे अधूनमधून त्याला हलवत राहायचं आहे, तसंच सोडायचं नाही आहे.
तर म्हणजे काय होतं की खाली लागण्याचे जे आहे तर ते जास्त चान्सेस असतात, त्याच्यासाठी की अधूनमधून हलवत राहायचे जॅमला. त्याच्यानंतर इथे मी साखर घेतली आहे जॅममध्ये टाकण्यासाठी. तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण घेऊ शकता. मस्त बारीक चॉप करून घ्यायचं गुळाला आणि तो गूळ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता जॅममध्ये. तर एकदम हेल्दी जो जॅम आहे तर तो बनवून तयार होईल. पण माझ्याकडे सध्या गूळ नव्हता, त्याच्यासाठी मी इथे साखर टाकली आहे. तर 2/3 कप अशी साखर टाकली आहे. तर इथे मी जसं सांगितलं ना की 1 kg मी ॲपल घेतले नव्हते, 1 kg मधले 2 ॲपल जे आहे तर ते साईडने काढून ठेवले होते. त्याच्यासाठी मी इथे 2/3 कप अशी साखर टाकली आहे. तर तुम्ही जर काय 1 kg Apple घेतले असतील तर तुम्ही 1 कप इथे साखर टाकू शकता. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, कमी जास्त काही नाही. व्यवस्थित असे मस्त जो जॅम आहे तर तो बनून तयार होईल आणि एकदम टेस्टी असा जॅम लागेल बघा. तर इथे मी काय केलंय, चांगलं असं परतून घेतलंय. साखर जी आहे तर त्याला पण चांगलं शिजवून घेतलंय. त्याच्यानंतर इथे मी लिंबाचं ज्यूस जे आहे तर ते 1 चम्मच टाकलंय आणि विनेगर टाकलंय 1 चम्मच. विनेगर याच्यासाठी की जो जॅम आहे तर तो जास्त दिवस टिकावा त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये विनेगर टाकलंय. तुमच्याकडे विनेगर नसेल तर काही हरकत नाही, थोडासा जॅम बनवून तुम्ही नक्की बनवून बघा आणि खा. तर त्याच्यानंतर इथे मी फूड कलर टाकलाय. तर इथे 3 थेंब मी लाल कलरचे टाकलेत. तर हे पण कलर जो आहे तर तो ऑप्शनल आहे, टाकणंच असं काही गरजेचं नाही आहे. जर तुम्ही घरच्यांसाठी तुमच्या स्वतःसाठी बनवत असेल हेल्दी तर मस्त असा एकदम जसं आपण ओरिजिनल जर का बनवायला गेलं तर तसा कलर होत नाही ॲपलचा, तर त्याच्यासाठी म्हणजे जॅमचा, तर त्याच्यासाठी इथे मी कलर टाकलाय. सेम असा बाहेरचा मार्केटमध्ये जसं जॅम भेटतो ना सेम तसा दिसण्यासाठी मी त्याच्यामध्ये कलर टाकलाय आणि एकदम परफेक्टली छान त्याला शिजवून घ्यायचंय. बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी किती छान मस्त अशी थोडीशी थिक झाली आणि स्मूथ झालंय मस्त असं ते जॅम. तर खायला इथे एकदम टेस्टी लागणार आहे. तर मी त्याला काय केलंय की साईडने ठेवून दिलंय थंड होण्यासाठी. थंड होईपर्यंत मस्त भरणीला जे आपण ज्या भरणीमध्ये भरणार आहे तर मेन म्हणजे तुम्ही काचेच्याच भरणीमध्ये भरा, असं नॉर्मली प्लास्टिकच्या वगैरे भरू नका. तर मी इथे काचेची भरणी जी आहे तर ती चांगली स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि साईडने ठेवून दिली आहे, कारण की इथे मुलाला काही दम निघत नव्हता. तर त्याला पहिले मी मस्त ब्रेडला जॅम लावून दिला. त्याच्यानंतर मला पण मी घेतला, कारण की मला पण खूप खावासा वाटत होता. मस्त असा गरम गरम जॅम होता, तर खरंच खूप टेस्टी लागला गरम जॅम पण. आणि बघू शकता जे जॅम जो आहे तर तो किती स्मूथ आणि एकदम दाणेदार वाटतोय बघा. तर मी खिसून घेतलाय ना तर छान असा दाणेदार होईल. आणि जर तुम्ही डायरेक्टली शिजवून घेतलं जर सफरचंद तर ते एकदम असं दाणेदार नाही होणार, एकदम सॉफ्ट असं मस्त जॅम बनून तयार होईल. तर इथे तुम्ही शिजवून पण घेऊ शकता किंवा मग माझ्यासारखं खिसून पण घेऊ शकता. तर छान असा जो जॅम आहे तर तो बनून तयार झालाय. तर इथे आम्ही मस्त पहिले जॅम खाऊन घेतला थोडा थोडा आणि उरलेला मग नंतर भरणीमध्ये टाकला. तर इथे मी काय केलं की जी भरणी आहे तर पहिले सांगितलं स्वच्छ मस्त धुवून पुसून ठेवली आहे साईडनी आणि छान जॅमला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच त्याला भरणीमध्ये टाकायचं आहे. गरम गरम टाकायचं नाही आहे, नाही तर काय होणार, जो जॅम आहे तो खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात त्याच्यासाठी. तर इथे जॅमला चांगलं थंड होऊ द्यायचं आणि मग नंतर भरणीमध्ये टाकायचं आहे. तर मस्त असा जॅम जो आहे तर तो बनून तयार झाला आहे. तर तुम्हाला थोडा पण माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू